काँग्रेस आणि वंचित आघाडी ही ही निवडणूक संयुक्तपणे या ठिकाणी लढवेल. वाटाघाटी झाल्या तर एकसष्ट जागा काँग्रेसकडे आणि वीस जागा वंचित आघाडीकडे. यामध्ये स्पष्ट आहे की नेते गेले असतील, जनता गेली नाही. जनता जी आहे त्यांना वंचित आघाडी आणि काँग्रेस ज्यावेळेला एकत्र येतात त्यावेळेला सर्व जनता वंचित आणि काँग्रेस आघाडीच्या सोबतच राहतील आहे. कारण दोन्ही नेतृत्वाने, काँग्रेसच्या राज्यस्तरीय नेतृत्वाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी सॉरी बाळासाहेब आंबेडकरजी यांनी या ठिकाणी आघाडीला मान्यता दिलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये अविनाशजी सुद्धा या ठिकाणी आहेत. प्रशांतजी थोड्याच वेळापूर्वी वंचित आघाडीचे नेते ते या ठिकाणी ते फॉर्म भरण्याकरता गेले. अविनाशजी थोडे उशिरा आले, परंतु आज सर्व एकत्रपणे काँग्रेस आणि वंचित आघाडी ही ही निवडणूक संयुक्तपणे या ठिकाणी लढवेल आणि त्या संदर्भामध्ये अविनाशजी सुद्धा आपल्याशी बोलतील.
किती जागेचा
नाही नाही
वाटाघाटी झाल्या तर एकसष्ट जागा काँग्रेसकडे आणि वीस जागा वंचित आघाडीकडे.
तर नगर परिषदेच्या निवडणुकीत असंच युती झाली होती, आघाडी झाली होती, मात्र या टायमाला तुटली, असं होणार का?
आता असं होणार नाही, असं होण्याचं कारणही नाही आहे. कारण याच्यामध्ये वरिष्ठांनी या युतीला हिरवी झेंडी दिली आहे आणि त्यांच्या नजरेखाली किती कुठे जागा द्याव्यात त्या संदर्भामध्ये वरिष्ठांच्या स्तरावर चर्चा झालेली आहे.
काँग्रेस काँग्रेस
काँग्रेसनं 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 गद्दारी केल्याचा ठपका मागच्या निवडणुकीत वंचितनंच ठेवला होता.
याच्यामध्ये ज्या ठिकाणी नगरपालिका असेल किंवा ज्या ठिकाणी सिम्बॉलवर निवडणुका होतात त्या ठिकाणी स्थानिक कार्यकर्ते याच्यामध्ये चर्चा करत असतात. परंतु यावेळेला जी चर्चा आम्ही केली ती वरिष्ठ पातळीवरून चर्चा झाली. त्यामध्ये मला त्या ठिकाणी नेमलं त्यांनी, परंतु शिक्कामोर्तब करण्याकरता स्वतः बाळासाहेब आंबेडकरजी आणि आमचे हर्षवर्धनजी सपकाळ साहेब जे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत यांनी एकमताने याला हिरवी झेंडी दिली आणि सर्वांना पुढे जाण्याकरता सांगितलं, एकजुटीनं ही निवडणूक लढा म्हणून सांगितलं. आम्ही तशा प्रकारची जबाबदारी आमचे सन्माननीय सत्तारभाई आहेत, वंचित आघाडीचे अध्यक्ष आहेत शहराचे, या त्या ठिकाणचे सर्व नेते आहेत, यांची सगळ्याची जबाबदारी आहे. ते एकत्रपणे सर्वांना या निवडणुकीमध्ये जिंकतात.
भाजप आणि एम I मध्ये काँग्रेसचे अर्धे निर्धे पदाधिकारी नेते गेले, त्यावर त्याकडे कसं पाहताय?
नाही, यामध्ये स्पष्ट आहे की नेते गेले असतील, जनता गेली नाही. जनता जी आहे त्यांना वंचित आघाडी आणि काँग्रेस ज्यावेळेला एकत्र येतात त्यावेळेला सर्व जनता वंचित आणि काँग्रेस आघाडीच्या सोबतच राहतील आणि ही त्यांची भूमिका स्पष्ट झाली आहे. हे माहिती झालेलं आहे की या ठिकाणच्या बीजेपीच्या नेत्यांनीच अशा प्रकारे त्यांना एम I am मध्ये पाठवलं आणि सगळ्या गोष्टीचा व्यवहार हे बीजेपीच्या नेत्यांनी केले आणि अशामुळे ती गेलेली आहेत. ते काही विचाराने गेलेली नाही आहेत, ते काँग्रेस पासून जनता दूर गेलेली नाही आहेत. हे चार सहा कुछ काही दहा बारा लोक गेली असेल नगरसेवक, नगरसेवक कोणी केलं? हे जनतेने त्यांना नगरसेवक केलं. त्या भागातल्या लोकांची विचारून गेले का ते? सगळ्यांची बैठक घेऊन गेले, आम्हाला आता काँग्रेस सोडायची आहे, मध्ये जायचं आहे, काँग्रेसला पाडायचं आहे, बीजेपीला आणायचं आहे, हे म्हणून गेलेत का ते? हे जनतेला विचारून गेले असते समजू शकतो, पण जनतेला त्यांनी विचारलं का? स्वतःच्या फायद्याकरता कोणाच्या तरी बीजेपीच्या सांगण्यावरून अशा प्रकारचं जर ती भूमिका घेत असेल तर लोकांना कळतं की निवडणुकीमध्ये यांची बहुजन आघाडीची आणि काँग्रेसची मतं फोडण्याकरता हे त्या ठिकाणी गेली.
कोण कोणत्या नेत्याने केलं?
कोणत्या सगळ्यांना प्रश्न आहे. म्हणजे तुम्ही आता प्रेसवाले आहेत, कोण नेता आहे बीजेपीचा इथं नांदेडला वेगवेगळे सांगण्याची गरज आहे का?
त्यांचं किती
तरी
काय करू शकतील हे तुम्हाला माहित आहे.
तरी तरी
आणि कोण करू हे सगळं कोण करू शकते?
नाव घ्यायला काय अडचण आहे? नाव घ्यायला काय अडचण आहे? नाव घ्यायला काय अडचण आहे?
नाव घेतलं मी प्रेसमध्ये, मी नेहमीमध्ये मी उघडपणे नाव घेतलं, कोणाच्या मनात किंतु परंतु राहू
आमच्याकडे तीन नेते दोन
पण अशोक चव्हाणांकडे सुद्धा मोठ्या प्रमाणावर मुस्लिम वर्ग जो आहे तो आकर्षित झालाय, त्याची कारण काय आहेत, काय वाटतं तुम्हाला?
नये. याच्यामध्ये कुठेही आकर्षित झालेलं नाही आहे. कदाचित तुम्हाला कुठे दिसलं असेल, थोडं कुठे वाटलं असेल, पण ती वास्तविकता नाही आहे. कोणीही कोणी.